गुड मॉर्निंग सगळ्यांना. सकाळी सकाळी सूर्यनारायणाचं दर्शन सुंदर आणि ऊर्जा देणारं. आज गणेश जयंती आहे. सगळ्यांना गणेश जयंतीच्या हार्दिक शुभेच्छा.
गणपती बाप्पा मोरया. गणपतीचा वाढदिवस किंवा जन्म इतका सकाळ सकाळी आनंदाचा आणि सकाळी सकाळी मन प्रसन्न करणारा. सकाळी लवकर उठल्यानंतर आम्हाला भजनाला जायचं होतं. इतकं सुंदर जी रांगोळी काढली होती, खूप सुंदर, मन प्रसन्न करणारी.
सार्थक केला त्यांनी धरिला मनी विठ्ठल. याप्रमाणे ज्याने आपला काळ सार्थक केला असा आपल्या सर्वांचा लाडका सार्थक गायकवाड एक गीत किंवा अभंग सादर करेल.
मी देवा देवा वैष्णवा सांगते सुख वाटे जीवा आणि कमी देवा कारणे आणि कमी देवा कारणे वैष्णवा सांगते सुख वाटे जीवा वैष्णवा सांगते सुख वाटे.
मग हिने घेतलं का? कोल्हापूरला नाही घेतलं तिने?
ही नाही घेतलं मी. एसी कलचं.
बोलावा विठ्ठल,
मी देवा.
वैष्णवा सांगते सुख वाटे.
तुझ नमो, तुझ नमो, तुझ नमो, तुझ नमो.
सद्गुरु समर्था.
मोरेश्वरा मोरया, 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 दैत्येश्वरा मोरया, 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 गणपती बाप्पा मोरया, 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 गणपती बाप्पा मोरया. गणपती बाप्पा, गणपती बाप्पा. खाली बसा, सगळे खाली बसून घ्या. आपल्या लवक्या तुमच्या ए बाळा जो रे गजवदना मयुरेश्वर सुख सदना, बाळा जो जो रे, बाळा जो जो रे, नेत्रा करी बाळा एकदंता सकळादी गुण सगुणा, बाळा जो जो रे, बाळा जो जो रे, गंडस्थळ शुंडाते कोशी पुत्र जन्मला, ऋषिकेशी गौरी
छान भजन झालं, भजन ऐकली, म्हणजे दुसऱ्या पण ग्रुपची भजन होतं, भजन ऐकली आणि नंतर आरती, फुलं, त्या मॅडम, हे सगळ्या मैत्रिणी एकसारख्या सगळ्या आल्या. खूप छान वाटलं आज सकाळ सकाळी, प्रसन्न करणारं वातावरण. आज दिवस खूप छान गेला, मस्तच. मग गणपतीचं अजून शांत निवांत दर्शन घेतलं आणि नंतर सगळ्यांना हळदी कुंकू लावून फोटो, ओट्या भरल्या सगळ्यांच्या. इतकं जे छान वाटलं ना सकाळी सकाळी, खूप मन. आधी देव गणपती ज्याची आधी पूजा होते आणि नंतर कार्यक्रमाला सुरुवात होते, त्याचा जन्म वाढदिवस इतका आनंदात साजरा केला ना, खूपच छान. आणि आमचं भजन होतं, ते म्हणजे खरं म्हणजे भजन होतं आमचं, भजन गणपतीच्या मंदिरात होतं. हे सगळे आम्ही फोटो काढले, व्हिडिओ काढले आणि छान वाटलं खरं. पाळणा ते म्हटलं आणि आरती, गणपतीचा गजर मन प्रसन्न करून टाकतं. पाळणा हे सगळं मंदिर इतकं छान सजवलं होतं ना, खूपच छान सजवलं होतं. आणि हा आमच्या ग्रुपचा सगळा फोटो.